श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेला स्वामींच्या प्रभावी सेवेबरोबरच करा हे उपाय, गुरुबळ मजबूत होईल. पौर्णिमा आज संध्याकाळी म्हणजेच शनिवारी संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे व उद्या दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी संपणार आहे. तर ज्या महिला सत्यनारायणाची पूजा करतात तर त्यांनी ती आज संध्याकाळीच करायची आहे. सत्यनारायणाची पूजा उद्या केलेली चालणार नाही, त्यामुळे ती आज संध्याकाळी तुम्हाला करायची आहे. तसेच जे काही स्वामीचरित्र सारामृताचे पारायण तुम्ही केले आहे त्याची सांगता उद्या करायची आहे. तसेच महाराजांची आरती करायची आहे व घरात जो काही तुम्ही जेवण बनवले असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. अगदी काहीच नसेल तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. उद्या स्वामींची काय सेवा करू शकता? उद्या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण तुम्हाला एकदा करायचे आहे. श्री स्वामी समर्थ हा 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे. तारक मंत्राचे 11 वेळा पठण तुम्हाला करायचे आहे. शक्य असेल तर दत्त बावनी किंवा घोर कष्टधारक स्तोत्रम याचे पठण तुम्ही करू शकता. उद्या महाराजांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. गुरुबळ मजबूत होण्यासाठी उद्या पिवळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तूचे दान तुम्हाला करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण तुम्हाला करायचे आहे. पठण शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून ऐकू शकता. उद्या देवासमोर बसून विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, नवार्णव मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्रांचे पठण करायचे आहे. या सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. अधिकाधिक सेवा करण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्तांसाठी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.